पावसामुळे चिखलात गेलेले हे कांदे हातात घेऊन चिमुकलीने मदतीचं आवाहन केलं होतं. शेतात घाम गाळून मोठ्या कष्टाने पिकवलेला हा कांदा एका क्षणात पाण्यात गेला. लाख मोलाचा हा कांदा चिखलात गेल्याने कवडी मोलाचा देखील राहिला नाही. आपल्या शेतकरी बाबासोबत ती चिमुकली सुद्धा चिखलात उतरून कांदे गोळा करत होती, कारण तिचं पुढचं शिक्षण याच कांद्यांवर अवलंबून होतं. पण हाती काहीच उरलं नव्हतं. आता त्याच शेतकरी कुटुंबाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर ठाकरेंचे आमदार आणि राईट हँड milind narvekar हे मदतीला धावून आलेले आहेत.
हो हो.
त्यांचे व्हिज्युअल्स मी IBN वरती बघितले आणि त्याच्यात बघितले की ते मुलीला काहीतरी चपला, काहीतरी खेळणं, नंतर शाळेची फी असं सगळं तिला करायचं होतं आणि ती ते कांदे उचलत होती, पण ती रडत रडत उचलत होती.
हो हो. हो हो. हं, हं. हं, हं. हं, हं. हां, हां. हां, हां.
असं खूप काही लोकांचं झालं असेल सुद्धा, भरपूर लोकांचं असं घडलं असेल, पण हे एक दाखवलं काल बीडच्या बद्दलचं.
हो, हो. हां, हां. हं, हं.
त्यामुळे मी सकाळी ते मुंबईमध्ये उदय जाधव IBNचे पत्रकार आहेत, त्यांना फोन केला होता आणि म्हटलं मला त्या शेतकऱ्यांची माहिती द्या आणि तो कुठे राहतो, काय राहतो ते जरा सगळं पाठवा.
हो, हो. हो, हो. हं, हं.
आणि त्यानुसार त्यांनी मला ते पाठवलं. तर मी त्याला सांगितलं तू मुंबईत पण IBN वरती सांग. आणि आता एक कर्मतोड सहयोगाने हे पण इकडे आलेत कुठे मीडियावाले जे कोण असतील ते आपलेच आहेत, तर त्यांचं पण मला सगळं व्हॉट्सअप वाटतं.
हो, हो. शरद गरजे आलेली. हो.
त्यामुळे मी त्यांना चेकद्वारे 1 लाखाची मदत माझ्या स्वतःतर्फे जाहीर करतोय. त्या 1 लाखाने काही त्याचा भागणार नाहीये हे मला माहिती आहे, पण थोडासा तरी दिलासा मिळेल असं वाटतं.
हं, हं. हो, हो.
त्या मुलीचं वय किती आहे?
हं. ती पहिलीला गेली, 7 वर्षाची आहे.
अच्छा, पहिले तिचं नाव मला ते टीव्हीवरती काही दिसलं नाही. काय नाव आहे तिचं?
तुझं नाव सांग.
प्रगती.
प्रगती. तुझी प्रगती होणारच आहे. ओके, धन्यवाद.
धन्यवाद म्हणा सर.
जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
सर धन्यवाद तुमचं पण खूप मनापासून.
धन्यवाद.
हो हो.
ओके, गणपतीची इच्छा. जय महाराष्ट्र.
हो हो.
Beed जिल्ह्यात ashti तालुक्यातील शिंदेवाडी येथील शेतकरी mahesh darekar यांनी 3 एकर कांदा शेतात काढून ठेवला होता. हा काढलेला कांदा मार्केटमध्ये नेऊन विकण्याआधीच मुसळधार पावसामुळे mahesh darekar यांचा 300 गोणी कांदा पावसाच्या पाण्यात भिजून गेला. या कांद्याचा अक्षरशः चिखल झाला होता. या कांद्याच्या चिखलात mahesh darekar यांची 6 वर्षांची मुलगी प्रगती दरेकर ही वडिलांसोबत कांदे गोळा करतानाचं दृश्य महाराष्ट्राने पाहिलं. प्रगतीला तिच्या वडिलांनी शब्द दिला होता की हेच कांदे विकून तुला शाळेत जाण्यासाठी नवीन गणवेश, पुस्तक, नवीन चप्पल घेऊन देतो, तसेच शाळेची फी देखील भरतो. पण या आसमानी संकटाने प्रगतीचं आणि दरेकर कुटुंबाची मेहनत पाण्यात गेली होती. माध्यमांनी ही बातमी दाखवल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार milind narvekar यांनी नुकसानग्रस्त दरेकर कुटुंबाशी फोनवरून संवाद साधला आणि प्रगतीच्या शाळेचा सर्व खर्च देण्यासाठी आणि कांद्याचं नुकसान म्हणून 1 लाखांची आर्थिक मदत देऊ केली आहे. त्यामुळे आसमानी संकटाने ग्रासलेल्या दरेकर कुटुंबाला हा मोठा दिलासा मिळालेला आहे. त्यामुळे काल रडणारी चिमुकली प्रगती या मदतीमुळे आज हसू लागली आहे.
त्यांचा फोन आला होता, ते म्हणले तुला 1 लाख रुपये देऊ तर तुला खाऊ घेतो. मी आता त्यांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद आमदार साहेब.
मी खरंच न्यूज 18चे आभारी आहे की त्यांनी आमचे अश्रू खूप लोकांपर्यंत पोहोचवले. आत्ताच आम्हाला आमदार नार्वेकर सरांचा फोन आला होता, त्यांची मी खूप आभारी की ते म्हणले तुम्हाला 1 लाख रुपयाची मदत करू. खरंच न्यूज 18चे मी खरंच खूप खूप आभारी राहील आणि आमचे अश्रू त्यांनी सगळ्यांपर्यंत पोहोचवल्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद करते. डोळ्यातील अश्रू म्हणजे आम्ही आमचा सगळा कांदा आमच्या देखता माती झाल्यामुळे आम्हाला वाटलं होतं की त्याचा मोबदला आम्हाला कसलाच येणार नाही, पण आता आमच्यात अशी ऊर्जा निर्माण झाली की आमची मदत करायला खूप लोकांचे फोन यायला लागलेले आहेत ना, आणि त्यामुळे आमच्या अश्रूंचे आम्हाला आमचे अश्रू आम्हाला अनावर झाल्यामुळे बोलायलाही शब्द सुचत नाहीत. मी खरंच आमदार साहेबांची खूप खूप धन्यवाद करते मनापासून.
अशा प्रकारे आमदार मिलिंद नार्वेकरांनी माणुसकी दाखवत शेतकरी कुटुंबाला मदत केली आणि त्यांच्याशी संवादही साधला. महाराष्ट्रात मान्सून लवकर दाखल झालाय, मात्र त्याआधीच वळवाचा पाऊस झाल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शेतात उभा असलेला शेतमाल गेलाय, तर काहींचा काढून ठेवलेला शेतमाल त्याचं नुकसान झालंय. आता सरकारकडून याची दखल घेतली जाते का, शेतकऱ्यांना काही मदत मिळते का, त्याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. एकूणच अशा पद्धतीने शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान आणि माणुसकी दाखवत पुढे आलेले असे नेते, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. lokmatचं यूट्यूब चॅनल अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने तुम्ही सबस्क्राईब देखील करा.